पंप निघाला, डायरेक्ट गारपीट झाली.
राप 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 राप.
हा, तो अर्धा तासाची पूर्ण गारपीट होती.
तुम्ही म्हणजे आता वावरात यायचं नाही.
हा, मी ट्रॅक्टरला कामाला बाहेर गेलो होतो.
हा.
मला थोडं थोडं डायरेक्ट घरी आणलं.
बर.
इथे येऊन पाहिलं मी, प्लॉट गेला आपला. मी आलोच नाही 2 दिवशी इकडे. मरून आता गेला ना. खर्च झाला तर लागवडीचा.
लोक चांगले म्हणत होते लावू नको, त्यांचं ऐकायला पाहिजे होतं.
पंकज भाऊला फोन केला, काय होणार नाही म्हणे. त्यांनी मला जरा धीर दिला. मग मी दुसऱ्या दिवशी आलो,
भिवू नकोस, SCT तुझ्या पाठीशी आहे.
मोकळ्या पाण्याने धुवून काढला दुसऱ्या दिवशी.
बर.
धुवून काढल्यावर मग ना तिसऱ्या दिवशी पाहिलं, मग त्याला परत तिकडं सॉईल दिली.
सॉईलनीच धुवून काढायचं. धुवून काढायच्या वेळेस आहे ना, सॉईलनीच धुवून काढायचं.
हा
अशा वेळेस काय होतं, गारपिटीने ना मार जो बसतो ना तो मार कमी घातक असतो, पण गारपिटीच्या वेळेस जे टेम्परेचर डाऊन होतं ना, त्याचे टेम्परेचर तो थंड म्हणतो ना आपण, त्यांनी जास्त फटका बसतो.
बरोबर.
आलं तुमच्या लक्षामध्ये? अशा वेळेस त्याला ऑक्सिजनची कमी होते. कशाला?
हां हां.
पिकाला.
5 ml soil फवारले म्हणून याला शाईन.
करेक्ट. कधी?
5 म्हणजे 4
आत्ता.
8 दिवसापूर्वी
8
8 दिवसापूर्वी. मग त्यावेळेस तुम्ही बेसल डोस काय काय टाकला होता?
8 गुणे कृषी अमृत आणि 2 गुणे SSM,
हां, SSMच्या ह्युमस गोल्ड
2 गुणे ते टाकलं होतं. पूर्ण भेसळ त्यांनी मला लिहून.
म्हणजे 20 गुंठ्याला तुम्ही डबल डोस टाकला.
डबल ना डोस टाकला.